ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणातील कोळशेवाडी परिसरात 4 ते 5 दुकानांचं शटर उचकटून दुकानातील मुद्देमाल चोरणाऱ्या सराईत चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या. सरुद्दीन उर्फ काळू ताजुद्दीन शेख असं या चोरट्याचं नाव असून तो मुंब्रा येथे राहणार आहे. सरुद्दीन शेख हा CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी त्याची ओळख पटवून मुंब्रा येथे सापळा रचून त्याला अटक केली आहे. सरुद्दीन हा सराईत चोरटा असून त्याने याआधी देखील अनेक चोऱ्या केल्याचा संशय कोळशेवाडी पोलिसांना असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
दिनांक 17/7/2024 रोजी कोळशेवाडी मार्केटमध्ये 3 ते 4 दुकानाच्या घरफोड्या झाल्या होत्या. त्यामध्ये अन्नपूर्णा मसाला केंद्र, अमृत पॅलेस हे एक बार अँड रेस्टॉरंट आहे, पानेरी साडी सेंटर आणि स्वाती मेडिकल अशा 4 दुकानं फोडले गेले होते आणि त्यामधून जो काही मुद्देमाल गेला होता त्या संदर्भाने जवळपास 150 ते 200 CCTV footages हे आम्ही कोळसेवाडी मार्केटपासून मुंबई शहरापर्यंत आणि मुंबई शहरापासून परत मुंब्र्यापर्यंत अशी चाळणी करण्यात आली. त्यानंतर एक आरोपी निष्पन्न झाला. त्याचं नाव सरोद्दीन उर्फ कालू ताजुद्दीन शेख, वय 32 वर्ष, राहणारा मुंब्रा. या आरोपीला आम्ही काल अटक केलेलं आहे. आरोपीला अटक केल्याच्या नंतर आज माननीय न्यायालयासमोर नेलं, त्यावेळेस त्याला 2 दिवसाची PCR मिळालेली आहे आणि सदरच्या घरफोड्या उघडकीला आल्या असून आता पुढील तपास चालू आहे.
सर, या आरोपीचा बॅकग्राऊंड काय?
सदरचा आरोपी हा घरफोडी करणाराच आरोपी आहे. त्याच्या विरुद्ध मानपाडा आणि इतर मुंब्रा बऱ्याच पोलीस स्टेशनला 12 ते 15 गुन्हे दाखल आहेत आणि जरी सराईत गुन्हेगार असला तरी तो नशाखोर आहे, त्यामुळे तो लवकर मिळून येत नव्हता आणि त्याच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.